नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण खूप सोप्या पद्धतीने माप घेऊन, ब्लाऊजवरून माप घेऊन परफेक्ट पद्धतीनं ब्लाऊज कटिंग कसा करायचा. 34 साईजचा आहे हा ब्लाऊज, तरी ते तुम्हाला मी खूप सोप्या पद्धतीनं सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. ही खूप नवीन पद्धत आहे आणि ह्या व्हिडिओला खूप सर्वजणांना हा व्हिडिओही खूप आवडत आहे कटिंग करण्याची पद्धत. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. तुम्हाला कुठल्या साईजचा अशाच पद्धतीचा व्हिडिओ पाहिजे आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुमचा व्हिडिओ तुम्हाला कुठल्या साईजचा पाहिजे असेल त्यावरती व्हिडिओ नक्की तयार करेन. आता बघा, आपण ब्लाऊजची उंची घेऊयात 13 इंच आणि शिलाई मार्जिनसाठी 1 इंच 14 इंच. आता ह्यामध्ये बदल कुठे करायचा तेही मी तुम्हाला सांगत आहे. आता आपला 34 साईजचा ब्लाऊज आहे ना, तर आपण काय करायचं, 1.5 इंच इकडल्या साईडला सोडायचं, कारण डायरेक्ट आपण कटोरी इथंच वाढवणार आहोत. त्याच्यासाठी काय करायचं, 1.5 इंच आपण इकडच्या साईडला सोडायचं आणि जी या साईडला उंची घेतलेली आहे त्या साईडला आपण फक्त समोरच्या भागासाठी हे 1.5 इंच आहे हे लक्षात ठेवा, नाही तर तुमचा पूर्ण ब्लाऊज खराब होऊ शकतो. हा पॉईंट नेहमी लक्षात ठेवा. 1.5 इंच जे वाढवलेलं अंतर आहे हे समोरच्या साईडला आपण उंचीमध्ये आपल्या समोरच्या बसलेल्या साईडला ते आपण फक्त समोरील ब्लाऊजसाठी वापरणार आहोत. पाठीमागचा ज्यावेळेस भाग कट करू त्यावेळेस आपण ते 1.5 इंच अंतर कट करायचं आहे. हा पॉईंट लक्षात ठेवा तुम्ही. आता हे 1.5 इंचाचं अंतर आहे ना ते आपण मार्क करून घेऊयात. आता हे झालं आपलं 1.5 इंचाचं अंतर सोडून. आता हे 1.5 इंचाचं अंतर सोडलेलं आहे ना, त्याच्या पुढे आपण मापे टाकायची. आता बघा, आपण गळा रुंदी घेऊयात 2.25 इंच, शोल्डर घेऊयात 3 इंच, समोरील गळा आहे आपला 5.5 इंच, शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच म्हणजे 6 इंच. हे मार्क करूयात आता आपण. आता आपण इथल्याही साईडला आपलं 2.25 इंच आहे का बघायचं, म्हणजे जास्त झालं तर आपल्याला गळा समोरचा खूप पसर होतो. आणि आता आपण समोरील गळ्याला गोलाकार द्यायचा. हा गोलाकार देऊन झाल्याच्या नंतर आता समोरील गळा झाला आहे. आता आपण शोल्डर घेऊया. शोल्डर घेतलेला आहे तिथं मुंडा घेऊयात. मुंडा घ्यायचा आपला 5 इंच आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी म्हणजे 5.5 इंच घेऊयात.
आता बघा 32 साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळे आपण 8 इंच, आता आपण आपली छाती जितकी आहे तितकी घेऊयात. 32चा ब्लाऊज आहे त्यामुळे आपण इथं 8 इंच घ्यायचं. शिलाई मार्जिनसाठी 1.5 इंच घ्यायचं. तुम्ही जर शिलाई मार्जिनसाठी 2 इंच घेत असाल तर 2 इंच घ्या, मी इथं 1.5 इंच घेत आहे. आता हेही आपण पट्टीनं मार्क करूयात. नेहमी आपण मार्क करताना ना पट्टीचा वापर करायचा, म्हणजे रेष आपली सरळ येते. आता ही कमरेची फिटिंग सरळ रेष ओढून घ्यायची, क्रॉसमध्ये करायची काही गरज नाही, ब्लाऊज आपला परफेक्ट येतो. हे झालं. आता आता आपण मुंड्याला आकार द्यायचा. मुंड्याला आकार देताना आता आपण पाठीमागचा मुंडा 1.5 इंचाचा घ्यायचा आणि समोरील घ्यायचा 1 इंचाचा. हे बघा असा. आता मुंड्याला कसा आकार द्यायचा, इथून यायचा आपण असं आणि बघा अशा पद्धतीने मुंड्याला आकार द्यायचा आणि इथला जो आकार आहे तो असा गोलमध्ये असं देऊन यायचं. इथल्या इथं जॉईन व्हायचं नाही, असा गोल आकार देता यायचा, म्हणजे आपल्या मुंड्यामध्ये चुना पडणं, ब्लाऊज ओढणं हे प्रॉब्लेम होणार नाहीत. हा झाला मुंड्याचा आकार. आता आपण काय करायचं, आता कटोरी राऊंड घेऊ. आता कटोरीसाठी आकार देऊयात. आता आपण ह्यामध्ये आपण क्रॉस पट्टी निघत नाही, आपली क्रॉस पट्टी आपण सेपरेट काढायची, तेही कशी काढायची तेही मी तुम्हाला सांगते. आता इकडच्या साईडला 2-2 इंच, आता आपण खालच्या साईडला 2-2 इंच 2-2 इंचावरती मार्क करूयात, कारण यामध्ये क्रॉस पट्टी तर निघतच नाही. आपण फक्त हे कटोरीला आकार देण्यासाठी मार्क करत आहोत आपण. आणि पाठीमागच्या साईडला पण आपण हे कट करायचं नाही, फक्त समोरील भागासाठी आहे हे. क्रॉस पट्टी सेपरेट कट कशी करायची तेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. स्लीव्सची पण कटिंग करून दाखवणार आहे, म्हणजे पूर्ण ब्लाऊजचं तुम्हाला 32 साईजच्या ब्लाऊजचं पूर्ण कटिंग या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. आता आपण काय करायचं, हे बघा, आता बघा 2 इंच इथून वरती आपण मार्क करायचा. जे आपण 2 इंच अंतर खालून घेऊन मार्क केलेला आहे ना, त्या लाईनच्या वरी 2 इंचावरती मार्क करायचा कडेला इथं. आणि हे इथून इथं या समोरील गड्याला आकार दिलेला आहे ना, तिथून इथपर्यंत आपण क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं.
हे झालं आपलं समोरील गळ्याचं म्हणजे गळ्याचं पसलं हे कटोरी राऊंडचं मार्किंग. आता आपण कटोरी राऊंड घेऊयात. हा 32 साईजचा ब्लाऊज आहे, त्यामुळे आपण कटोरी राऊंड ही 7.5 इंच घ्यायचं असतं. बघा मी कसा टेप धरलेला आहे क्रॉसमध्ये, इथं हे हा टेप 7.5 इंचावरती धरायचा आणि ही जी रेषा आहे 2 इंचावरती आपण मार्क करून घेतलेली त्या रेषेवरती हा असा टेप व्यवस्थितरित्या आला पाहिजे. हे 7.5 इंचाचं मार्किंग केलेलं आहे, ते पट्टीनं आपण मार्क करूयात. हे झालं. आता त्याच्यानंतर आता आपण ह्याचा मध्य काढून घ्यायचा असतो. 7.5चा मध्य काढायचा, हा टेप सरळ धरायचा इथं आणि असा टेप फोल्ड करून घ्यायचा आपला. आणि फोल्ड केल्यानंतर जे अंतर आलं आहे त्या रेषेवरती असं मार्क करायचं, इथंच मार्क करायचं, म्हणजे आपण ही रेष ओढलेली आहे त्या रेषेवरती मार्क करायचा आणि खालच्या साईडला आपण ह्या रेषेच्या खाली 2 इंच घ्यायचं, म्हणजे मार्क केलेल्याच्या खाली आपण 2 इंच मार्क करून घ्यायचा. हाही पॉईंट जोडून घ्यायचा, म्हणजे आपल्याला समजतं की आपण कुठं माप घेतलेलं आहे कुठलं. त्याच्यानंतर आता हे आणि हे क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं. ते क्रॉसमध्ये कसं जोडायचं तेही बघा तुम्ही नीट व्हिडिओ लक्षपूर्वक बघा आणि पूर्ण बघा. स्किप जर केलं तर तुम्हाला ह्यातले बारकावे समजणार नाहीत आणि तुमचा ब्लाऊज परफेक्ट येणार नाही. त्याच्यासाठी काय करायचं, तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघायचं आणि चॅनललाही सबस्क्राईब करून ठेवा. अशा प्रकारचे व्हिडिओ कोणाच्या चॅनलवरती अपलोड नाही आहेत. आणि कसं काय होतं माहिती आहे का, आपण गडबडीमध्ये कामामध्ये व्हिडिओ बघतो, थोडाफार बघतो, स्किप करत करत बघतो आणि तो लक्षात राहत नाही आपल्या. त्याच्यानंतर आपल्याला हाच व्हिडिओ सापडत नाही. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं, ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळेस तुम्ही व्हिडिओ बघू शकता. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला पण एक लाईक करा. असे व्हिडिओ तुम्हाला दुसरीकडे मिळणार नाहीत, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला परफेक्ट ज्यावेळेस पाहिजे त्यावेळेस तो व्हिडिओ बघू शकतो. आता इकडचं माप म्हणजे आपण गळा जो आपला मुंडा आहे मुंड्याच्या खाली हे बघा 1.5 इंचावरती मार्क करायचं इथं. आणि आता कटोरीला कसा गोलाकार द्यायचा बघूयात. आता आपण इथून अगोदर आपण डॉट डॉट करत जायचं, म्हणजे आपल्याला जर गोलाकार व्यवस्थित नाही आला तर आपण डबल देऊ शकतो. आणि हे पेपरवरती तुम्ही प्रॅक्टिस करायचे आहे. असं बघा, हा झाला आपला गोलाकार.
अशा पद्धतीने तुम्ही कटोरीला किती छान गोलाकार आलेला आहे आपला कटोरीला बघू शकता. आपण कटोरी डायरेक्ट इथंच वाढवलेली आहे, दुसरा पेपरही घेतलेला नाही ह्यामुळं. आणि हे मुंड्याचे माप आणि ही कटोरी इथंच वाढवल्यामुळं जे तुमचं माप आहे ना ते परफेक्ट येणार आहे, थोडंही चुकणार नाही. तुम्ही अशा पद्धतीने एक वेळेस कट करून बघा, तुमचा ब्लाऊज व्यवस्थित येणार. आता आपण हे कटिंग कसं करायचं बघूया. त्याच्या अगोदर जो पाठीमागचा भाग आहे ना आपला तो आपण कट करून घेऊया. त्याच्यासाठी थोडासा पेपरवरती करून इथं 1.5 इंचावरती मार्क केलेला आहे, म्हणजे आपल्या पाठीमागचा भाग कट करताना आपल्याला ते 1.5 इंचाचं अंतर कट करून घ्यायचं आहे. ते समजण्यासाठी इथं पॉईंट दिलेला आहे मी. दोन्ही भाग वेगवेगळे करून घ्यायचे. तुम्ही डबल फोल्ड पेपर न घेता सेपरेट सेपरेट एका खाली एक पेपर ठेवला तरी पण चालतंय, म्हणजे काही प्रॉब्लेम येणार नाही. आता आपण हा भाग साईडला ठेवूया थोड्या वेळासाठी आणि हा भाग तयार करूयात. आता आपण समोरील गळ्याचा आकार कट करूयात. अगोदर ब्लाऊज आपला चुकतो कारण मेन म्हणजे मेजरमेंट चुकतं आणि मेजरमेंट केल्यानंतर जे मापे घेतो आपण मापही चुकलं, थोडंही माप इकडं तिकडं झालं तरी आपला ब्लाऊज चुकत असतो. त्यामुळं महत्त्वाचं म्हणजे मापे घेऊन परफेक्टरित्या कटिंग केल्यानंतर आपला ब्लाऊज परफेक्ट येतो. कटिंग आणि मेजरमेंट चुकलं तरी तुमचा ब्लाऊज चुकत असतो. शिवणं सोपं आहे, फक्त माप काढणं जास्त अवघड नाही आहे, पण लक्षात ठेवायचं असतं. आता बघा आपण बघा अशी कटोरी गोल आपली डबल आकार जर दिला कटोरीला तर आपली येत नाही. त्याच्यासाठी ना तुम्ही असा हा व्हिडिओ बघा, तुम्हाला हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. नवीन शिकणाऱ्यासाठी तर हा खूप व्हिडिओ महत्त्वाचा आहे. आपण एक दोन वेळेस जर व्हिडिओ बघितला तरी तुमचा ब्लाऊज तुम्ही स्वतः ब्लाऊज परफेक्ट शिवायला शिकू शकता. कुठंही बाहेर शिवण क्लासला जाण्याची गरज नाही. आता आपण अगोदर जो बाहेरील आकार आहे ना तो कट करून घेऊयात आणि त्याच्यानंतर आपण समोरील आकार जो मुंड्याचा आहे ना तो कट करूयात. बघा बघा किती छान असा आपला कटोरीचा गोल आकार आलेला आहे आणि एकदम परफेक्टही दिसत आहे. अशाच बघा व्यवस्थित आलेली आहे कटोरी. आता काय करायचं, कटोरीचा आता इथलं माप थोडंसं एक्स्ट्रा झालेलं असं ते कट कसं करायचं, हे दोन्ही कोणे एकमेकावरती ठेवायचे आणि जे खालचं अंतर जे पाव इंचाचं अर्धा पाऊण इंच एक्स्ट्रा येतं ना ते कट करायचं. हे जर तुम्ही कट नाही करता ब्लाऊज शिवलं तरी तुमचा ब्लाऊज बिघडू शकतो.
हे जे बारकावे आहे ते नीट लक्ष ठेवायचे. व्हिडिओ स्किप केल्यामुळं हा जो पॉईंट आहे तो लक्षात राहत नाही. त्यामुळं बघा आपण कटोरीचं टोक एकमेकावरती ठेवायचा आणि हे जो खाली एक्स्ट्रा भाग आहे तो कट करायचा. आता आपली कटोरी परफेक्ट झालेली आहे. तुम्ही आता कटोरीला जर टक्स घेतला ना, आता काय करायचं, वरती 2.5 इंचाचा घ्यायचा आणि ह्या साईडला 1.5-1.5 इंचाचा टक्स घ्यायचा. म्हणजे अशा पद्धतीनं इथं 1.5 इंच अंतर आणि वरती एक म्हणजे 2.5 इंचाचा अंतर, अशा पद्धतीनं तुम्ही कटोरीला टक्स घेऊ शकता. आता आपला पेपर हे होत आहे. बघा कटोरी गोल आहे. बघा कशी कटोरी आपली गोल आलेली आहे परफेक्ट अशी. आता आपण पाठीमागचा भाग बघूयात. आता आपण काय करायचं, हे पाठीमागचा भाग आपला हे 1.5 इंच अंतर सोडलेलं आहे ते आपण अगोदर कट करूया. त्याच्यानंतर आपण पाठीमागचा भाग तयार करूयात. आता मेजरमेंट घेऊन आपण अंतर कट करायचं मागचं. आपण मध्यभागी एक 1.5 इंचावरती मार्क करूयात आणि खालच्या कडेला, म्हणजे आपलं माप चुकणार नाही, परफेक्ट असा आकार येणार आपला ब्लाऊजचा. अशा पद्धतीने कट करताना मार्क डबल डबल घेताना वेळ थोडासा जास्त लागतो, पण आपला ब्लाऊज चुकत नाही. मग थोडासा वेळ लागला तरी काही हरकत नाही, परफेक्ट जरी ब्लाऊज शिवायचा असेल तर. आता गळा रुंदी आपण 2.25 इंच घेतलेली, गळा रुंदी देऊन घेऊयात. आता तुमच्या ब्लाऊजच्या आवडीनुसार तुमचा पाठीमागचा गळा घ्यायचा असतो तुम्ही. आता इथं घेऊयात आपण 8.5 घेऊयात शिलाई मार्जिनसाठी, अर्धा इंच म्हणजे 9 इंच घेऊयात. आता 9 इंच घेतल्यानंतर आपण इथंही 2.25 इंच आहे का बघून मगच मार्क करायचं. बघा इथं आहे पॉईंट हा आपला. तुम्ही इथं तुम्हाला आवडेल तो आकारही देऊ शकता. अगोदर आपण चौकोनी बॉक्स करायचा, त्याच्यानंतर कुठलाही आकार देऊन घ्यायचे, म्हणजे आकार व्यवस्थित डायरेक्ट आकार देता येत नाही, त्यामुळे चौकोनी बॉक्स केल्याच्या नंतरच तुम्ही आकार द्यायचा. आता हेही आपण कट करूयात. इथं मी चौकोनीचा आकार कट करून घेणार आहे, कारण आपल्याला प्रत्येक ब्लाऊजला आकार दुसरा जर डिझाईनचा काढायचा असला तरी व्यवस्थित चौकोनी बॉक्स बनवून आपल्याला आकार देता येतो ब्लाऊजवरती कटिंग करताना. हे बघा आता आपण हा आपला जो भाग आहे असा ठेवायचा.
आपण कट करतानाच अगोदर हे खालचं कट करून घ्यायला पाहिजे होतं, माझ्या लक्षात नसल्यामुळे. हा आता आपण 1.5 इंचाचा इथं मार्क करूयात, म्हणजे वरती अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊयात, म्हणजे पाठीमागच्या मुंड्याचा 1.5 इंचाचा आकार आहे हा. हे झालं आपलं पाठीमागच्या भागाचं कटिंग. अगोदरच आपण मार्क केलेला आहे ना, तसं कटिंग करून घ्यायचं. इथं मी विसरले होते. हे बघा, हा झाला आपला पाठीमागचा आणि समोरील मुंडा कट. बघा बघा असं हे अर्धा इंचाचं बाहेरचं अंतर जास्त असतं. हा झाला पाठीमागचा आणि समोरील भाग. ही झाली आपली कटोरी. आता आपण शोल्डर बघूयात. सॉरी, शोल्डर नाही, आता आपण क्रॉसपट्टी काढून घेऊयात. आता क्रॉसपट्टी आपण समोर 3 आणि पाठीमागच्या साईडला 3.5 इंचाची अशी काढत असतो. आणि आपला ब्लाऊज किती साईजचा आहे, 32 साईजचा, 8 आणि 9.5 इंच आपण अंतर घ्यायचं असं, म्हणजे आपल्याला 9.5 इंचाची क्रॉसपट्टी लागणार आहे. हे लक्षात ठेवायचं. आपली ब्लाऊजची साईज किती आहे ना तेवढी घ्यायची, त्यामध्ये शिलाई मार्जिनसाठी 1.5 इंच मिक्स करायचं आणि त्याच्यानंतर आपण क्रॉसपट्टी काढायची. आता बघा इकडल्या साईडला आपण 3.5 इंच घेऊयात आणि 3.5 इंच घेऊन या क्रॉसपट्टीलाही गोलाकार कसा द्यायचा तेही मी तुम्हाला सांगणार आहे. इकडच्या साईडला आपण 3 इंच घ्यायचं, मध्यभागी 3 इंच घ्यायचं, हे लक्षात ठेवा. हे बघा आता आपण हे ना पट्टीने जोडून घेऊयात आणि हे आपल्या क्रॉसपट्टीला गोलाकार दिल्यामुळे आपली कटोरी परफेक्ट बसते, वरती ब्लाऊज जात नाही. म्हणजे एक एक वेळेस काय होतं, हात उचलला ना आपला ब्लाऊज वरती जातो, तो हात उचलल्यानंतर ब्लाऊज वरती जाऊ नये त्याच्यासाठी हे बघा, इथून असं खालच्या साईडला गोलाकार देत यायचं. हे क्रॉस आकार आल्यामुळे ना तुमची क्रॉस पट्टी ब्लाऊजमध्ये परफेक्ट बसते, फिटिंगमध्ये. कटोरी जोडल्यानंतर क्रॉस पट्टी आणि कटोरी व्यवस्थित बसते, त्यामुळे तुमचा ब्लाऊज वरती जात नाही. नाहीतर काय होतं, हात उचलल्यानंतर ब्लाऊज वरती जातो. बघा, आपली क्रॉस पट्टीही तयार आहे आकारामध्ये व्यवस्थित. आता आपण स्लीव्हची कटिंग करूयात. आता आपण इथं 5 इंचाच्या स्लीव्हची कटिंग करणार आहोत. आता बघा, अस्तरचा ब्लाऊज शिवणार आहोत. इथं अस्तरचा जर असेल तर अर्धा इंच मिक्स करायचं आणि बिगर अस्तरचा असेल तर आपण 1.5 इंच मिक्स करायचं. इथं 5.5 इंचावरती आपण मार्क केलेला आहे. आता आपला हा 34 साईजचा ब्लाऊज आहे, त्यामुळं 8.5 इंच घ्यायचा आपण. नेहमी आपण जे आपली बाहीची रुंदी घेत असतो ती छातीनुसार घेत असतो. तुमच्या कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू द्या, म्हणजे कुठलीही साईज 28 ते 48 50 साईज कुठलीही असू द्या, तुमचा जे छातीचा चौथा भाग आहे तीच तुम्ही बाही रुंदी घ्यायची. आता आपला 34चा ब्लाऊज आहे, त्यामुळे आपण इथं 8.5 इंच घेतलेली आहे. साईजनुसार बाही रुंदी घ्यायची, म्हणजे जितकी साईज आहे चौथा भाग आहे साईजचा तो गळा रुंदी म्हणजे बाही रुंदी घ्यायची. आता इकडल्या साईडला आपण 5.5 इंच घेऊन मार्क करायचा आणि हा बॉक्स बनवून जो उरलेला पेपर आहे तो कट करायचा, म्हणजे माप घ्यायला आपल्याला बरं पडतं. मेजरमेंट व्यवस्थित घ्यायचं म्हणजे आपली ब्लाऊज व्यवस्थित. बाहीमध्ये पण काय होतं, झोळ पडतो, बाही लावताना कमी पडते, ओढली जाते, वरती जाते बाही, त्याच्यासाठी ही कटिंग बघा परफेक्ट कटिंग आहे. आता बघा, मापे परफेक्ट का घ्यायची, इथं 5.5 इंच घेतल्यानंतर इथंही घ्यायचं, कारण इथं थोडं जरी इकडं किंवा आत आलं तर आत गेलं तर ओढणार, बाहेर गेलं तर झोळ पडणार, बाही व्यवस्थित येणार नाही. आणि छातीचा चौथा जर भाग घेतला तर तुमची बाही लावताना कधीही कमी पडणार नाही. आता बघा, इथं आपण 1.5 इंच घ्यायचं खालच्या साईडला, इकडल्या इथं 1.5 इंच घ्यायचं. आणि आता कॅप हाईट म्हणजे खुल्या भागाकडून जो भाग घ्यायचा असतो त्यामुळे आपली बाही परफेक्ट येते, ती किती घ्यायची, 2 इंच घ्यायचं. इथं 5 इंचाच्या बाहीसाठी 2 इंच घ्यायचं. बाही रुंदीचाही चार्ट मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तोही बघू शकता तुम्ही. आता इथं आपण 1.5 इंच घ्यायचं अशा पद्धतीने. जिथं आपण 2 इंच कॅप हाईट घेतलेली आहे तिथं पण आपण 1.5 इंच मार्क करून घ्यायचा. आणि आता आपला दंडघेर घ्यायचा. तुमच्या ब्लाऊजचा जितका दंडघेर आहे ना तुम्ही तितका घ्यायचा. 5.5 आहे इथं आपला दंडघेर, 5.5 मध्ये 1.5 इंच मिक्स करायचं, म्हणजे हे झालं 5.5 आणि त्याच्यानंतर आपण हे 1.5 इंच मिक्स करायचं.
कधी नेहमी दंडघेर घ्यायचा. हा झाला दंडघेर 5.5 आणि शिलाई मार्जिनसाठी आपण 1.5 इंच मिक्स करायचं. 7 इंचावरती आपला मार्क आला पाहिजे. हे झालं आपलं माप घेणं. आता आपण जसा आपला दंडघेर घेऊन त्यामध्ये 1.5 इंच मिक्स केलेला आहे तिथून इथपर्यंत आपण क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं. हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. क्रॉसमध्ये व्यवस्थित जोडल्यामुळं तुमची जी बाहीची फिटिंग आहे ना ती व्यवस्थित येते, त्यामुळे हे क्रॉसमध्ये जोडायला विसरायचं नाही. जो बाहीचा भाग खालीवरी होतो मुंड्यामध्ये तोही होत नाही, ब्लाऊजची फिटिंग व्यवस्थित येते, सरळ टीप येते. क्रॉस जर लाईन मारली ना तुमची सरळ टीप येते फिटिंगमध्ये. म्हणजे दंडघेर घ्यायचा, त्यामध्ये 1.5 इंच मिक्स करायचं. तुम्ही शिलाई मार्जिन्समध्ये 2 मिक्स करत असाल तर 2 घ्यायचं आणि हे क्रॉसमध्ये मारून घ्यायचं. प्रत्येक साईडसाठी हीच पद्धत वापरायची. आणि आता या 1.5 इंचापासून बाहेरच्या बाजूने आकार देत ह्या 1.5 इंचाला जॉईन व्हायचं आणि आतल्या साईडनी पण अर्धा अर्धा इंचावरती मार्क करायचा. हा आकार परफेक्ट आला पाहिजे. हा आकार आल्यामुळं तुमच्या बाहीमध्ये चुना पडत नाहीत, ओढली जात नाही, बाही एकदम प्लेन असे व्यवस्थित बसते ह्या आकारामुळे. आता बघा किती छान सोप्या पद्धतीने यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. 1.5 इंचापर्यंत कट करायचा अगोदर आणि बाहेरचा जो का आकार आहे ना तो कट करायचा अगोदर बघा, आणि बाही फोल्ड करून घ्यायची आणि त्यानंतर आपण जो आतला आकार दिलेला आहे ना तो आकार देऊन घ्यायचा. बघा किती छान असा बाहीला गोलाकार आलेला आहे. ही झाली स्लीव्स, क्रॉस पट्टी, आपली कटोरी, पाठीमागचा आणि समोरील भाग. हे बघा एकदम सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला पूर्ण ब्लाऊजची पेपर कटिंग आणि ही नवीन पद्धत आहे. तुम्हाला जर कुठल्या साईजचं म्हणजे पेपर कटिंग अशा पद्धतीचं हवे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. ह्याच्या पुढचा व्हिडिओ तो मी टाकण्याचा नक्की प्रयत्न करेन. खूप छान आहे ही पद्धत. तुम्हाला ही पद्धत कशी वाटली, ही नवीन पद्धत, तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या जर काही अडचणी असतील तेही तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता, त्याचे उत्तर देण्याचा मी नक्की प्रयत्न करीन, व्हिडिओ बनवण्याचाही प्रयत्न करीन. आता बघा अशाच प्रकारचे जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.